नमस्कार. आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर आणि तवसाचे वडे, जे आपल्याकडे लागतातच. काकडीचे वडे बोलतात. आपण जेवण वगैरे ठेवतो अमावस्येला किंवा आमच्याकडे काकडीचे वडे गौरीच्या नैवेद्याला पण काकडीचे वडे आणि तांदळाची खीर करतात. तर ह्यावेळेस आम्हाला आमच्याच घरात गौरी आली, त्यामुळे काय नैवेद्य दाखवायला जमलं नाही. तर आता आपण सर्व पित्र अमावस्या आहे, त्यामुळे त्यानिमित्ताने आज मी बनवते, तर तुम्हाला ते दाखवते. त्यासाठी मी अर्धा वाटीपेक्षाही कमी तांदूळ घेतलेले आहेत. गावचे तांदूळ असेल तर अतिउत्तम. हे बघा, एवढेसे तांदूळ घेतलेले आहेत मी. ते स्वच्छ धुवून आपण कुकरला लावून घेणार आहोत. आता हे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्याला आता आपण गॅसवरती ठेवणार आहोत. ह्याला व्यवस्थित उकळ आली का आपण कुकर लावून घेणार आहोत. व्यवस्थित उकळ येऊन द्यायचं आधी त्याला. कुकरला भाताला चांगली उकळी आली का आपण याचं झाकण लावून घेणार आहोत. दोन्ही साईडने काढून घेऊन आपली काकडी सोलून झाली. याचे दोन भाग करायचे आपण. आता पण ह्या किसणीने याला असं किसून घ्यायचं आपल्याला. वरचे साली काढून घेतलेले आहे, त्यामुळे आपण असं कसंही किसू शकतो. आता आपलं तांदूळाला पण व्यवस्थित उकळ आलेली आहे. कुकर लावून घ्यायचं आपण. आणि छोटा कुकर असल्यामुळे मी याला कमीत कमी 7-8 शिट्ट्या काढणार आहे. पुढे टोप ठेवलं आहे गॅसवरती. आपली काकडी किसून झालेली आहे. त्याच्यामध्ये साधारण थोडंसं मी गूळ घेतलेलं आहे. एक काकडी आहे, पाणीसहित त्याला आपण असंच गरम करणार आहोत. गूळ काकडीमध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपण गरम करायचं, जास्त कडक करत नाही ठेवायचे त्याला. चवीपुरतं आपण मीठ टाकून घेणार आहोत. आपला गूळ वितळून गेलेला आहे पूर्णपणे. आणि कुठे छोटं छोटं असं असेल ते गरम याच्यामध्ये वितळून जाईल. आता गॅस आपण बंद करून घेऊया थोडा वेळ. त्याला आपण गरम आहे त्यामुळे थंड झाल्याशिवाय आपण पीठ मळता येणार नाही आपल्याला. साधारण थोडंसं कोमट झालं का आपण याच्यामध्ये पीठ मळून घेणार आहोत. आता मी एक टोप भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच्या तांदळाच्या पिठामध्ये आपण अर्धा वाटी, साधारण अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त आहे, थोडं पीठ घेणार आहोत.
आता हे दोन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपण. दोन्ही माझे चाळलेले पीठ आहेत. पण जो काकडी आणि गुळाचं जो मिश्रण केलं होतं ते व्यवस्थित कोमट असं झालेलं आहे. ते आता आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचं. जास्त गूळ कडक करायचं नाही. जेवढं गूळ कडक करणार ना तेवढे वडे आपले कडक होतात. तर आपलं पीठ मळून झाले. याच्या कलर येण्यासाठी काही जण हळद टाकतात, पण आपण काय तसं करणार नाही आहे. तर आपलं हा जो पीठ मळून झालेला आहे तो टोपात ठेवून याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला आपली बाकीची कामं सगळी आटपेपर्यंत याला असंच मुरून द्यायचं. कुकरवरचं झाकण काढलं आहे, थोडं परत गॅस चालू करायचं खालून. आपला भात मस्त शिजलेला आहे बघा, छान शिजलेला आपला भात. याला थोडं असंच गरम करायचं. आपला तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे इथे, त्याच्यामध्ये बघून घ्या तुम्ही, छान शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. 1 लिटर दूध घेतलं आहे मी. त्याला आता आपण असंच बारीक गॅसवरती शिजून द्यायचं आहे. जोपर्यंत तांदूळ म्हणजे आपलं भात आणि दूध एकजीव होत नाही तोपर्यंत त्याला शिजून द्यायचं चांगलं छानपैकी. याला 15 ते 20 मिनिट आपण बारीक गॅसवरतीच ठेवायचं आहे. तर आपले तांदूळ पण व्यवस्थित शिजलेलेच होते आधी पण, आणि आता दुधामध्ये व्यवस्थित ते मिक्स झाले. दूधही आपलं आटून गेलेलं आहे. तर ह्याला थोडंसं कोमट होईपर्यंत आपण साईडला ठेवायचं. गरम आपण गरम असतानाच टाकलं ना याच्यामध्ये तर आपली खीर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे ह्याला आपण साईडला ठेवायचं आहे.
आपली खीर म्हणजे दूध आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स झालेले आहे आणि आपलं हे थोडंसं थंड पण झालेलं आहे, म्हणजे एकदम थंड पण नाही झालेलं असतानाच आपल्याला हा गूळ टाकायचा आहे. त्यासाठी मी पाव किलो गूळ घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे. बघत असाल तुम्ही, बारीक कापून घेतलेला आहे. तो आता थोडं थोडं याच्यात टाकायचं, एकदम नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं टाकायचं आहे, कारण आपली खीर फुटायला नको ना म्हणून. आणि त्याला सतत हलवत राहायचं, सारखं हलवत राहायचं. पाहिजे असेल तर तुम्ही वरती फॅन चालू केलात तरी चालेल. तुम्हाला जशी गोड आवडते तसं गूळ टाका. तर मी साधारण पाव किलो गूळ कापून घेतलेला आहे. हे काय थोडे कोमट वगैरे असलं ना का पटकन गूळ आपला वितळून जातो. पटकन बारीक कापलं ना का पटकन गूळ वितळून जातो. हे बघा, लालसर असं मला छान गूळ नाही भेटलं इकडे. आपली खीर तयार झाली गूळ टाकून, गूळ पूर्णपणे वितळले. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत. याच्यामध्ये जर हळदीचं पान तुम्हाला भेटलं तर हळदीचं पान टाकलं तर अजून छान होते खीर आपली. आपण मोदकांना वगैरे पण मोदक पण करताना खाली आपण हळदीचं पान लावलं ना तरी पण मोदकांनाही छान वास येतो. आता मी वेलची पावडर टाकलं 1 चमचा, जसं पाहिजे तसं. आणि जो पाव किलोमध्ये गूळ घेतला त्यातलं पण एवढं मी ठेवून दिलेलं आहे. ही आता आपली खीर तयार झालेली खाण्यासाठी. कशी वाटली रेसिपी? आता आपण वडे बघू. आता आपण कढईत तेल ओतलं आहे, तेल तापत ठेवलं आहे. इकडे पीठ आणलं आहे आपण. कमीत कमी आपण 1 तास पिठाला व्यवस्थित मुरून दिलेलं आहे. 1 तास नाही लावलं, आता माझं बाकीचं काम आटपायचं होतं म्हणून मी हे थोडा वेळ जास्त राहिलं. तुम्हाला केलं झालं 10-15 मिनटात तुम्ही परत करायला घेतले तरी चालतं. तर आता मी काही जणं प्लास्टिकची पिशवी वापरतात, पण मी माझा कपडा वापरते. हा कपडा माझा वड्यांचा आणि अशाच ह्या गोष्टीसाठी मी वापरते. धुते आणि व्यवस्थित घडी घालून ठेवून देते. आता आपण वडे काढून घेणार. तेल व्यवस्थित तापून द्यायचं, जास्त गॅस मोठा नाही ठेवायचा, नाही तर करपतात. मीडियममध्ये आपण गॅस ठेवणार आहोत.
जसे तुम्हाला छोटे मोठे कसे वडे पाहिजे तशा आकाराचे तुम्ही करू शकता. जास्त जाड पण नाही करायचे आणि जास्त पातळ पण नाही केले. पातळ केले तरी पण कडक होतात आणि जाड केले तर पीठ पीठ लागतं. तेलही आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. व्यवस्थित आपले वडे फुगत आहेत. आता असेच आपण पटापट पटापट वडे काढून घेऊया. व्यवस्थित फुगतायत आपले वडे. जास्त लालसरही नाही करायचे, जास्त सफेद पण नाही ठेवायचे. बरोबर असा कलर यायला पाहिजे वड्यांना. हे असे आपले टमटमीत फुगणारे वडे तयार आहेत खाण्यास.
तवसाचे वडे कसे वाटले? छान वाटले का? आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.